नमस्कार. मनी प्लांट लावण्याबाबत एक सामान्य समज आहे की तुम्ही तो दुसऱ्यांच्या घरातून चोरून लावावा. पण वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट चोरणं योग्य की अयोग्य ते जाणून घेऊया. मनी प्लांटबाबत वास्तुशास्त्रात अनेक नियम सांगितलेले आहेत, ज्याचं पालन केलं तरच त्याचा पुरेपूर फायदा होऊ शकतो. त्यामुळे मनी प्लांट योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेने लावावा. मनी प्लांटच्या आजूबाजूला अशा गोष्टी असू नयेत ज्यामुळे नकारात्मकता येते, अन्यथा नफ्याऐवजी तोटा होऊ शकतो. मनी प्लांटबद्दल एक समज आहे की मनी प्लांट चोरी करून लावावा. चोरीच्या मनी प्लांटमुळे व्यक्तीला विशेष लाभ मिळतो. या विषयावर वास्तुशास्त्र काय सांगते ते जाणून घेऊया. वास्तुशास्त्र सांगते मनी प्लांट चोरी करून लावा असा उल्लेख वास्तुशास्त्रात नाहीये. त्यामुळे नेहमी खरेदी केलेलाच मनी प्लांट लावा. असे केल्याने तुम्हाला मनी प्लांट लावल्याचा पूर्ण लाभ मिळेल. घरात येईल नकारात्मकता आणि गरिबी. साहजिकच चोरी करणं हे कोणत्याही धर्मात चांगलं मानलं जात नाही. मनी प्लांटचा संबंध पैसा आणि लक्ष्मीशी आहे. अशा परिस्थितीत चोरी करून लावलेला मनी प्लांट लावल्यास देवी लक्ष्मीचा कोप होईल आणि घरात नकारात्मकता येईल. मनी प्लांटच्या वेलीचा तुकडा इतरांनाही देता येतो का? मनी प्लांटबाबत अनेकांच्या मनात बरेच प्रश्न असतात. त्यातलाच एक, मनी प्लांटच्या वेलीचा एक तुकडा इतरांना देता येईल का? तर शास्त्रानुसार असं करणं चुकीचं आहे. मनी प्लांट कोणालाही देऊ नये किंवा कोणाकडूनही घेऊ नये. नर्सरीतून मनी प्लांट विकत घ्या आणि घरीच लावा, तरच त्याचे फायदे मिळतील. या चुका अजिबात करू नका. घरामध्ये मनी प्लांट लावताना कोणतीही चूक करू नका, अन्यथा या चुकामुळे खूप नुकसानही होऊ शकते. मनी प्लांटची वेळ वेल नेहमी वरच्या दिशेला असावा. मनी प्लांट वेल कधीही जमिनीला स्पर्श करणारा नाही, याची काळजी घ्या. मनी प्लांट नेहमी घराच्या अग्नी दिशेला लावा. मनी प्लांट जमिनीला लावू नका. तो तो मातीच्या भांड्यात किंवा काचेच्या भांड्यात लावा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.